नमस्कार मित्रांनो, रेल्वे प्रोटेक्शन फोर्स म्हणजेच रेल्वे सुरक्षा दलात चार हजार सहाशे साठ जागांसाठी भरती निघालेली आहे. दहावी पास आणि पदवीधर या भरतीसाठी अर्ज करू शकतात. या भरतीसाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय असणार आहे, अर्जाची फी आणि शेवटची तारीख, शारीरिक पात्रता, भरती कशा प्रकारे होते व या भरती संदर्भातील इतर सर्व माहिती डिटेलमध्ये समजून घेऊयात. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ही भरती दोन पदांसाठी होणार आहे, ज्यामध्ये पहिलं पद आहे ते म्हणजे R P F sub inspector, ज्या की चारशे बावन्न जागा आहेत आणि यासाठी वीस ते अठ्ठावीस वयातील कोणत्याही शाखेतील पदवीधर अर्ज करू शकतो. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते म्हणजेच R P F constable, ज्या की चार हजार दोनशे आठ एवढ्या जागा असणार आहे आणि यासाठी शैक्षणिक पात्रता फक्त दहावी पास ठेवलेली आहे. वयाची अट अठरा ते अठ्ठावीस वर्ष एवढी असणार आहे. आता ही भरती कशा प्रकारे होते ते समजून घेऊयात. तर यामध्ये अगोदर लेखी परीक्षा होते आणि त्यानंतर तुमचे ग्राउंड होते. या भरतीसाठी जर तुम्ही पुरुष उमेदवार असाल तर तुमची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजे आणि जर तुम्ही महिला उमेदवार असाल तर तुमची उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असली पाहिजे. या भरतीसाठी सुरुवातीला तुमची लेखी परीक्षा होते. लेखी परीक्षांसाठी गणित, बुद्धिमत्ता आणि जनरल नॉलेज हे तीन विषय असतात. यामध्ये गणित, बुद्धिमत्ता हे दोन विषय पस्तीस पस्तीस मार्क्ससाठी राहतात आणि जनरल नॉलेज हा विषय पन्नास मार्क्ससाठी राहतो. असा टोटल एकशे वीस मार्कचा हा पेपर होतो आणि जनरल नॉलेजमध्ये करंट अफेअर्सवरती जास्त प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, या भरतीच्या स्टेप्स व्यवस्थित समजून घ्या. तुम्ही ही लेखी परीक्षा पास झाल्यानंतर तुमची फिजिकल एक्झाम होते, ज्यामध्ये महिलांसाठी लांब उडी नऊ फूट राहते, उंच उडी ही तीन फूट मारावी लागते आणि रनिंग आठशे मीटर असते, जे की तीन मिनिटं चाळीस सेकंदात कव्हर करावे लागते. आणि पुरुषांसाठी लांब उडी चौदा फूट असते, उंच उडी ही चार फूट मारावी लागते आणि रनिंग सोळाशे मीटर असते, जे की पाच मिनिटं पंचेचाळीस सेकंदात कव्हर करावे लागते. मित्रांनो, तुम्ही हे इव्हेंट्स पास केल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल होते. या भरतीची ऑनलाईन अर्जाची शेवटची तारीख ही चौदा मे दोन हजार चोवीस आहे. अर्जाची लिंक आणि पी डी एफ खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती एकदा नक्की बघा. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या भरतीबद्दल काही शंका असल्यास कमेंट करून विचारा, प्रत्येक कमेंटला रिप्लाय दिला जाईल. धन्यवाद.